नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे काही समाज कल्याण विभागामध्ये ज्या जागा निघाले होते त्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. कारण की जो पत्रक मी तुमच्यासमोर दाखवत आहे, स्क्रीनवर जो दिसतोय तुम्हाला, कारण समाज कल्याण विभागाचे जे काही पण एक्झाम आहे त्याचं टाईम टेबल आलेलं आहे. ते टाईम टेबल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा ऑन करा, जेणेकरून मी अशाच पद्धतीचे जे काही व्हिडिओ बनवत असेल त्या व्हिडिओची लिंक थेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला, मी तुमचे जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, वरती काय दिलेलं, महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय प्रसिद्धीपत्रक आहे हा. याच्यामध्ये बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु टंकलेखक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता किंवा पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असून सदर परीक्षेचे आयोजन दिनांक 4 मार्च 2025 ते दिनांक 19 मार्च 2025 रोजी. पहा मित्रांनो, तारीख मी तुम्हाला इथं सांगितलेली आहे. कोणते म्हणलेले पाहिजे इथे 4 मार्च 2025 ते दिनांक 19 मार्च 2025पर्यंत विविध सत्रामध्ये करण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेस संवर्गनीय आहे. सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो पहा, म्हणजे तुम्हाला आजची जी तारीख आहे, आजच्या तारखेपासून किती दिवस भेटतात याचं नियोजन करा. प्रॉपर तुम्हाला जवळपास एक 25-30 दिवस भेटत आहेत, त्या पद्धतीने तुमचं नियोजन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आता यामध्ये बघा, त्यांनी शिफ्ट वाईज जे काही दिलेले टाईम टेबल तुम्हाला मी दाखवतो. यामध्ये date, shift, post name, exam date आणि शिफ्टचं टायमिंग काय असेल. डे 1 शिफ्ट 1 पहा, गृहपाल अधीक्षक महिला 4 मार्च 2025 रोजी 9 सकाळची शिफ्ट कुठले आहे, 9ची शिफ्ट आहे, 9 ते 11ची. लगेच डे 1ला शिफ्ट 2 आहे. डे 1ला टोटल म्हणजे 3 शिफ्टमध्ये चालणार आहे. डे 1च्या बघा टोटल शिफ्ट 1, शिफ्ट 2 आणि शिफ्ट 3, आता 3. शिफ्ट 2मध्ये गृहपाल अधीक्षक महिला 4 मार्च 2025 दुपारची शिफ्ट 1 ते 3ची, कारण की तुमचं 2 तासाचा पेपर असणार आहे. आणि याच्यामध्ये तीन नंबरची जे काही शिफ्ट आहे, 3 नंबरची गृहपाल अधीक्षक 4 मार्च 2025ला 5 ते 7, म्हणजे सकाळी 9 ते 11, दुपारी 1 ते 3 आणि संध्याकाळची 5 ते 7ची अशी ही शिफ्ट असणार आहे. प्रत्येक दिवसात 3 शिफ्ट असणार आहे. तसेच 5 मार्चला सुद्धा गृहपाल महिलांच्याच असणार आहे. सेम 3 म्हणजे डे 2 आहे, शिफ्ट 1 2 3 अशाच पद्धतीने असणार आहे. ते म्हणजे 3 नंबरचं जे काही डे आहे ते 6 तारखेला सुद्धा महिलांचंच असणार आहे. पहा मित्रांनो, 7 तारखेला सुद्धा आहे महिलांचंच. आणि डे 4 जे आहे 7 तारखेला दुपारच्या शिफ्टला वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक यांची 1 ते 3ला ही शिफ्ट आहे दुपारचे. लगेच समाज कल्याण निरीक्षक जे काय वरिष्ठ त्यांची 7 मार्चला संध्याकाळची शिफ्टसुद्धा त्यांचीच आहे. आणि पाचवा जो दिवस आहे तुमचा त्या पाचव्या दिवशी बघा शिफ्ट 1, 2, 3 हे गृह. तसेच मित्रांनो जे काही डे 6 आहे, डे 6लासुद्धा गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण 11 मार्च, 11 मार्च आणि 11 मार्च म्हणजे ह्या तीन शिफ्टमध्ये सकाळची जी काही 9 ते 11, दुपारची 1 ते 3 आणि संध्याकाळची 5 ते 7ची शिफ्ट आहे. या दिवशीसुद्धा गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण यांचीच एक्झाम होणार आहे. आणि डे 7ला बघा 12 तारखेला म्हणजे 12 तारखेपर्यंत ज्या तिन्ही शिफ्टमध्ये होणार आहेत ते पेपर जरा वेगळे आहेत, पाहून घ्या. समाज कल्याण निरीक्षकाचं आहे, लगेच उच्च श्रेणी लघुलेखकाचं आहे 12 मार्च 9 ते 11मध्ये आणि दुसरी शिफ्ट आहे समाज कल्याण निरीक्षक आणि लघु टंक लेखक आहे 12 मार्चलाच 1 ते 3 दुपारची शिफ्ट. आणि त्याच दिवशी समाज कल्याण निरीक्षक आणि निम्नश्रेणी लघुलेखक त्याची 12 मार्चलाच संध्याकाळची जे काही शिफ्ट आहे 5 ते 7ची, त्या शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. डे 8वा पहा मित्रांनो, समाज कल्याण निरीक्षकाच्या आता ह्या जागा म्हणजे सॉरी ह्यांचं जे काही टाईमटेबल आहे समाज कल्याण निरीक्षक कुठपर्यंत आहे पहा, जवळपास 17 तारखेपासून ते 18, 19 म्हणजे लास्ट 17 ते 19पर्यंत जे काय आहे ते समाज कल्याण निरीक्षकचेच म्हणजे शिफ्ट वाईज 1, 2, 3 या पद्धतीने एक्झाम होणार आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही कितपत आता सध्या म्हणजे तयार आहात, तुमचा अभ्यास कसा चालला आहे, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते वगैरे त्या पद्धतीनं तुम्हाला म्हणजे कसं तयार व्हायचं आहे ते ठरवा, कारण की दिवस आता फार कमी राहिलेले आहेत. त्या पद्धतीनं तुमचा अभ्यास जो काही शेड्यूल आहे टाईम टेबलवर त्या पद्धतीनं करा, कारण की 25 दिवस मोजके दिवस राहिलेले आहेत, म्हणजे काही मुलांचा अभ्यास झाला असेल, काही मुलांचा नसेल. त्या पद्धतीनं तुम्हाला लास्ट रिव्हिजन वगैरे चांगल्या पद्धतीनं मारून घ्यायचे आहे. आणि टाईम टेबल आल्याच्या नंतर आता जो टाईम टेबल आले तसं तुमचं जे हॉल तिकीटसुद्धा आता लवकरात लवकर यायला सुरुवात होतील. आणि जर तुम्हाला काही समाज कल्याण बद्दल जे पण काही अडचणी वगैरे असतील किंवा काही प्रश्न वगैरे असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, त्याचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया मित्रांनो.